येशूचे नाम गोड फार दीनांना लागते. ते दुःखे भय अनिवार नाही शिकारिते. ते दुःखे भय अनिवार नाही शिकारिते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय अकरा आणि वचन बावीस मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, पण मी तुम्हाला सांगतो की न्यायाच्या दिवशी सोर व सिदोन ह्यांना तुमच्यापेक्षा सोपे जाईल. मनुष्याला नरकाची शिक्षा तर त्याच्या पापांमुळे मिळेलच, परंतु आता प्रामुख्याने मनुष्याला शिक्षा ह्यासाठी होईल कारण त्याने देवाच्या तारणाच्या मार्गाचा म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताचा नाकार केला आहे. कारण की मनुष्याने देवाच्या तारणाचे कार्य अर्थातच प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील झालेल्या बलिदानावर आणि त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवला नाही. या कारणामुळे मनुष्याला नरकात जी शिक्षा होणार आहे त्याची भयानकता एवढी मोठी असेल की सोर आणि सिदोन या शहरातील लोकांची अवस्था त्यांच्या स्थितीपेक्षा अधिक सुसह्य असेल. कारण नरकात केवळ पापांकरिता शिक्षा मिळेल असे नाही, तर प्रभू येशू ख्रिस्तामध्ये उपलब्ध असलेल्या प्रत्येक संधीला दवडल्याबद्दल व ख्रिस्ताचा विशेषाधिकार नाकारल्याबद्दल ही शिक्षा होईल. प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा कफर्नहूम येथील लोकांना त्यांना मिळालेल्या संधीबद्दल सांगितले तेव्हा त्याने त्या लोकांना आठवण करून दिली की त्यांनी ज्या संधीला नाकारले आहे त्याचा परिणाम नरकाची शिक्षा आहे. सोर आणि सिदोन येथील लोकांचे पाप तर मोठे होते, परंतु यापेक्षाही मोठे पाप हे होते की त्यांनी मनुष्याचा पुत्र अर्थातच प्रभू येशू ख्रिस्ताचा नाकार केला होता. मनुष्यांनी अशा या नरकाच्या शिक्षेपासून वाचावे म्हणून देवाने आम्हाला ही सुवार्ता सांगण्याची आज्ञा दिली आहे. देवाने प्रत्येक मनुष्याला पश्चाताप करून वळण्याचीही आज्ञा दिली आहे. म्हणूनच सुवार्ता ऐकण्याची संधी ज्याला मिळाली आहे त्याने त्या संधीला दौडू नये. देवाच्या आज्ञांचे पालन करून तुमचेही तारण व्हावे हीच तुमच्यासाठी आमची देवाकडे प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
येशूचे नाम गोड फार दीनांना लागते. ते दुःखे भय अनिवार नाही शिकारिते.